Hello, welcome to my channel me ani aai. तर आज आपण चाललेलो आहे खरेदी करायला. आता लग्नाचं सीझन आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर आज लग्न कोणाचं असेल नेमकं तुम्हीच सांगा. आणि त्या व्यक्तीच्या लग्नाला जाणे सगळ्यांचं फार गरजेचं आहे. गरजेचं म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की आपली यूट्यूब फॅमिली आहे, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. आणि असंच आपले यूट्यूबवरचे महाराष्ट्राचे दाजी यांचा पुनर्विवाह होत आहे. आता तुम्ही हसणार मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगते हसण्यासारखं काही नाही आहे. त्यांच्या बायकोने त्यांना परमिशन दिली आहे, करू केलं म्हणते दुसरं लग्न. कारण कसं ना, खूप दिवस झाले बिचारा तो तडफडत आहे, लग्न करतो लग्न करतो लग्न करतो. कधी काही अटी येऊन जाते, कधी काही पोरीवाल्यांची अटी येऊन जाते, कधी काही. हे बाई इथे एक जण बसलेला आहे आणि ते हसत आहे, पण मी तुम्हाला सांगते हसण्यासारखं काही नाही आहे. त्यांना जबरदस्ती हसू येते. ती माझी मैत्रीण आहे दीदी, ठीक आहे. तर आता तो बिचारा लग्न करतो लग्न करतो असे सगळेजणं म्हणत आहे, पण त्याचं लग्नाचं मुहूर्त निघत नाही. मग आता चौदा जानेवारी आहे, पंधरा जानेवारीला संक्रांत आहे, माहीतच आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि तिकडले लोक आता साडी घेण्याचं त्यांचं चालू आहे, भांडणं करत आहे, मला साडी घेऊन द्या, मला साडी घेऊन द्या. तर असं म्हणून ते त्यांचं लग्नाचं आता सगळं खरेदी चालू झालेली आहे. आणि महाराष्ट्राचे दाजी कोण तर तुम्हाला काही सांगायचं नवीन नाही आहे, संजय तुपे हे महाराष्ट्राचे दाजी. स्वयंघोषित केलं आहे त्यांनी की मी महाराष्ट्राचा दाजी आहे म्हणून. मग मला पण असं वाटलं की आपण पण लग्नाला जायला पाहिजे. ते काय झालं होतं नेमकं, माझ्या मुलीच्या लग्नाच्या वेळेला ना माझी तब्येत बरोबर नव्हती आणि तशा वेळेला मला हौसच करायला नाही मिळाली हो. मी साड्या तर खूप महाग महाग घेतल्या. आता खरंच सांगते मी, साड्या मी सात सात दहा दहा हजाराच्या घेतल्या, पण मला हौसच करायला नाही मिळाली हो माझी. मी आजारीच पडली होती, काय सांगू तुम्हाला. मग मी म्हटलं चला आता महाराष्ट्राच्या दाजीसाठी रुणाली येत आहे, मिताली येत आहे, प्रियंका येत आहे. आता हे सगळेजण नागपूरला गोळा होणार आहे. आणि गोळा झाल्यानंतर मी माझ्या घरी नाही ठेवणार आहे बाबा, कारण दाजीचं लग्न म्हटलं म्हणजे मलाही थटून फटून जायला मलाही वेळ लागणार आहे. मेकअपचं सामान आणलं आहे, कुठं आहे गं मेकअप, कुठं आहे? नाही नाही, मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. मेकअप पण दाखवते व्हिडिओमध्ये आणि साड्या पण दाखवते. परत आपण अहेर पण घेणार आहे. आता हे बघा, दाजीचं दुसरं लग्न म्हटलं म्हणजे त्यांनाही अहेर घेणं गरजेचं आहे हो. कसं आहे, त्या बिचाऱ्याचं गरिबी गरिबीमध्ये लग्न होऊन राहिलेलं आहे. कुणी सो बायको तर सपोर्ट नाही करत म्हणाली पैशासाठी. हां, मी राहायला वगैरे ते बंगला देतो आहे म्हणाली. जे यूट्यूबच्या पैशाने बंगला नाही बांधला का तिने, ओरडू ओरडू आरडा ओरड करू करू जो बंगला बांधलेला आहे तो बंगला देतो बोलली ती दाजीला. आणि आता लग्न सोहळ्याची तयारी चालू आहे. तिकडे ती पूनम दिदी पण म्हणते आहे की आता मी पण साडी घेतो, लग्नानं नवऱ्याने मला साडी नाही घेतली, असं नाही तसं नाही. ती पण आता गावात आहे. त्यात अक्षदा रोस्टिंगने तर सगळ्यांना इतकं सुंदर पद्धतीनं सजवलेलं आहे, तुम्हाला काय सांगू.
खरंच तुम्ही ते व्हिडिओ बघा, मॉडेल पद्धतीने सजवलेलं आहे. कारण हे लोक आता दोन दोन लग्न करायला निघालेले आहे आणि परत त्यांना मुलगा पण पाहिजे. इकडे तो संजय तुपे म्हणतो आहे मला मुलगा पाहिजे, मला मुलगा पाहिजे, त्याच्यासाठी तो दुसरं लग्न करतो आहे. इकडे राजू मिसाळ दिवसभर मोबाईलमध्ये लाग लागलेले आहे. कारण काय तर मला ही बायको नको आहे, या बायकोला पोरच नाही होत आहे, एकच पोरगी झाली आता पोरच नाही होत आहे. तो पण लागला आहे दुसऱ्या लग्नाला. अव्या भाऊची तर तुम्हाला कंडिशन माहीतच आहे. अवी भाऊची बिचारीची विद्या चालली गेली, त्यालाही बायकोची गरज आहे. आता राहिलं कोण बिचारी योगिता. पण योगिता आता सध्या काही तसा विचार करत नाही आहे दुसऱ्या लग्नाबिग्नाचं. कशाला खोटं सांगायचं, कोणाचं आबरू घालायची आपण इथे, आणि आबरूचं खोबरं करायला आपल्याला काही आवडत नाही इथे. तर मी पण आता खरेदी करायला चालली आहे. तर सगळ्यांचं माझं म्हणणं झालं आहे का तो एक काम करायचं आपण सगळेजणं मस्तपैकी नागपूरवरून खरेदी करा. अहेर बिअर लागल आणि कोणाकोणाला मोठं अहेर लागणार आहे त्यांनी पण सांगा. आता तुम्ही सांगा, जे लोक माझ्या व्हिडिओला कमेंट्स करतील की हो आम्ही येणार आहे लग्नाला, तर मी त्यांच्यासाठी साडी नक्की घेणार आहे. मग तुम्ही हे नाही म्हणायचं की स्वस्त घेतली महाग घेतली, कारण तुमचं कर्तव्य आहे पहिले व्हिडिओ पाहणे, लगेच कमेंट्स करणे की आम्ही येणार आहे, आम्हाला कुठल्या कलरची साडी पाहिजे. कारण नागपूरला खूप मोठं होलसेल मार्केट आहे आणि तिथे आपण खरेदी करणार आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा की त्या दाजीच्या लग्नाच्या तयारीमध्ये कोण कोण चालणार आहे आणि कोणता कोणत्या रंगाचा तुम्हाला अहेर पाहिजे. कारण दाजी घेऊ शकत नाही, त्याची परिस्थिती तेवढी नाही आहे, त्यांनी पटांगण वगैरे साफ केलेलं आहे. आता लग्नाची तारीख फिक्स होणार आहे चौदा जानेवारीच्या नंतर, पण तोपर्यंत आपले ब्लाऊज शिवून आले पाहिजे. जर माणसं असेल, उदाहरणार्थ <clears throat> Pankaj, मेला बाबू, हे जर लोक असेल तर या लोकांनीसुद्धा मस्तपैकी कपडे घ्यावं, मी तरी अशी म्हणते. तर तुम्ही खरंच सांगा मला की आपल्याला आता गेलंच पाहिजे लग्नाला. आणि आवर्जून सांगते आहे, आपापली तयारी जोराशोरात चालू करा, कारण आपण पहिल्या लग्नात त्यांच्या गेलो नव्हतो, आता या लग्नात चाललो आहे. तर भरभरून सजून मजून चाला. जशी योगिता सजली आहे, पूनम दिदी सजली आहे, आई सजली आहे त्यांची, राजू मिसाळ सजले आहे, अभि मिसाळ सजले आहे, तसे आपण पण सजू. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर अक्षदा रोशनिंग यांचा व्हिडिओ बघा तुम्ही, सगळेजण सजलेले दिसत आहे. सगळ्यांनी जोरात झोमात लग्नाची तयारी केली आहे. तर मी पण आता लग्नाच्या तयारीसाठी कपडे घ्यायला चालली आहे. तर तुम्ही पटकन कमेंट्स करून सांगा मला की खरंच चालायचं आहे का लग्नाला, आणि यायचं असेल तर नागपूरवरून चालू आपण. परत साड्यांचा रंग तुम्हाला कोणता पाहिजे, कारण मी माझ्याकडनं सगळ्यांना अहेर घेणार आहे. जेवढी आपली यूट्यूब फॅमिली आहे येण्यामध्ये तत्पर, जे कमेंट्स करतील की मी पण येत आहे, मी पण येत आहे, आणि तुम्ही कलर सांगा, तुम्ही आवर्जून कलर सांगा, तर नक्कीच आपण तेच कलरची साडी तुम्हाला अहेरमध्ये देऊ. तर चला, धन्यवाद, बाय.